नमस्कार मित्रांनो, मनातलं पान या चॅनलवर दैनंदिन जीवनात माझ्या मनात घडत असणाऱ्या शब्दांवर माझ्या मनाच्या कविता. जर का तुम्हाला माझ्या मनाच्या कविता, माझ्या मनाच्या भावना ऐकायच्या असतील, बघायच्या असतील तर जास्तीत जास्त माझ्या कविता बघत चला. जास्तीत जास्त सर्व कवितांना लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या फ्रेंड सर्कलमध्ये, आपल्या कॉलनी ग्रुपमध्ये शेअर करा. आणि तुम्ही जर का आज मला पहिल्यांदा बघत असणार, नवीन असणार तर सबस्क्राईब हे नाव दिलेलं असतं, त्याच्यावर एकदा क्लिक करा. बाजूला बेलचं एक चित्र दिलेलं असतं, त्याच्यावर पण एकदा फक्त फक्त क्लिक करा, म्हणजे माझ्या रोजच्या नवनवीन येणाऱ्या कविता सर्वात अगोदर तुम्हाला बघायला मिळतील. मित्रांनो, दैनंदिन जीवनात तुम्ही बऱ्याच नात्यांवर, बऱ्याच सणांवर काही ना काही बोलले आहे. आज त्याच दैनंदिन जीवनातून नवीन शब्दांची नवीन सुंदर अशी फुलमाळा मी माझ्या बहिणींसाठी घेऊन आली आहे. माझ्या बहिणींसाठी स्पेशली का, तर मी आज माहेरावर बोलणार आहे. माहेर आणि सासरमधला फरक आज मी माझ्या बहिणींना सांगणार आहे. त्याच्यावर मी माझ्या भावना व्यक्त करणार आहे. माहेर हे प्रत्येक स्त्रीसाठी सारखंच असतं. माहेरी गरीब स्त्री ही माहेरी गरीब असो की श्रीमंत असो, पण ती माहेरच्यांसाठी लाडकीच असते, ती माहेरच्यांची राणीच असते. सासरीला जरी तुम्ही पंचपक्वानाचं जेवण करत असणार, पण माहेरी गेल्यावर आईच्या हाताची साधी चटणी पोळी पण ती मा प्रेमाने आणि आनंदाने खात असते. सासरीला जरी तुम्ही मखमलीच्या गादीवर झोपत असणार, पण सासरीला ती तुटलेल्या खाटीवर जरी झोपली, आईच्या कुशीवर कुशीत जरी ती झोपली तरी तिला स्वर्गाचा आनंद मिळत असतो. मग हा फरक सासर आणि माहेरचा मी आज तुम्हाला माझ्या कवितेच्या रूपात दाखवणार आहे. तर चला बघूया माझी कविता. जर मैत्रिणींनो तुम्हाला माझी माहेरची कविता आवडली तर जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. कशी वाटली कमेंट करा. माहेरचं हे सुख फक्त स्त्री समजू शकते, ते पुरुष कधीच समजू शकत नाही. चला बघूया. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. माहेरी खूप लाड सासरी झाले कोड, माहेरी होती राणी सासरी वेगळी कहाणी. माहेरी खूप लाड सासरी झाले कोड, माहेरी होती राणी सासरी वेगळी कहाणी. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. प्रेमळ बहीण भाऊ सासरी नंदादीर, काय सांगू आई तुला त्यांचा स्वभाव फार गंभीर. प्रेमळ बहीण भाऊ सासरी नंदादीर, काय सांगू आई तुला त्यांचा स्वभाव फार गंभीर. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही.
माहेरी ग आई किती समजून मला घेते, सासरी का ग अशी सासू त्रास मला देते. माहेरी ग आई किती समजून मला घेते, सासरी का ग अशी सासू त्रास मला देते. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. लाड माझे पप्पा तुम्ही सर्वच पूर्ण केले, लग्नानंतर पप्पा माझे स्वप्न तुटून गेले. लाड माझे पप्पा तुम्ही सर्वच पूर्ण केले, लग्नानंतर का हो माझे स्वप्न तुटून गेले. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. संस्कार आई तुझे मी इथे ग जपले, चांगलं वागून पण आई मी कमी का ठरले. संस्कार आई तुझे मी इथे ग जपले, चांगलं वागून पण आई मी कमी का कमी का ठरले. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. स्त्रीची ही कहाणी कधी बदलेल सांग मला, कधी मिळेल ग आई तिला मोकळं जीवन जगायला. स्त्रीची ही कहाणी कधी स्त्रीची ही कहाणी कधी संपेल सांग मला, कधी मिळेल आई तिला मोकळं जीवन जगायला. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. सासू पण ग आई आधी सून होऊन गेली, मग तरी सुनेबद्दल तिची ईर्ष्या का नाही गेली. सासू पण ग आई आधी सून होऊन गेली, मग तरी का ग आई तिची ईर्ष्या का नाही गेली. माहेरची सर आई कधीच येत नाही, किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. सासर आणि माहेर फरक खूप ना आई, सासू का ग माझी आई बनत नाही. माहेर आणि सासर फरक खूप ना आई, सासू का ग आई कधी आई बनत नाही. माहेरची सर आई कधीच येत नाही. किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही. माहेरची सर आई कधीच येत नाही. किती जरी केले सासरी पण नाव निघत नाही, पण नाव निघत नाही. मित्रांनो, मैत्रिणींनो, तुम्हाला माझी माहेरावर ही केलेली कविता, माझी भावना कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. म मैत्रिणींनो, माहेर हे स्त्रीसाठी असं झाड आहे जे कधीच कुमजवत नाही. माहेरचा इसावा हा स्त्रीसाठी स्वर्गापेक्षा जास्त असतो. माहेरी प्रत्येकाला जावंसं वाटतं आणि माहेर हे स्त्रीसाठी, प्रत्येक स्त्रीसाठी असायलाच पाहिजे. मित्रांनो, माझ्या भावना हवळ्या होत्या. जर काही चुकलं असेल तर मला क्षमा असावी. जाता जाता चार ओळी माझ्या आईबद्दल किंवा माझ्या मनाबद्दल मी बोलू इच्छिते. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ मैं तेरा लाडला. तेरी उंगली पकड़ के चला, ममता के आंचल में पला, माँ ओ मेरी माँ मैं तेरा लाडला. मित्रांनो, प्रत्येक स्त्री ही माहेरी लाडाचीच असते, लाडकीच असते. सासरचे लोक कधीच तिला समजून घेत नाही. तुम्ही आयुष्यभर सासरच्या लोकांसाठी झि झिजत असतात, पण ते माहेरचं प्रेम सासरीला कधीच मिळू शकत नाही. माझी सासर आणि माहेरची भावना तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा.